NDT न्यूजच्या बातमीपत्रात मी इंजिनियर SS Shah आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. शहादा तालुक्यात ई-पॉस मशीनच्या बिघाडामुळे धान्य दुकानदार आक्रमक. जिल्हा परिषदेच्या सभेत गोंधळ, अजेंड्यावरील 35 विषय गोंधळात मंजूर. अखेर त्या बिबट्याला नंदूरबार वन विभागाने केले जेरबंद. धुळे पांझरा नदीला पहिला पूर, वाहतुकीवर परिणाम. काथर्दे दिगर येथे भागवत सप्ताहाला उत्साहात प्रारंभ. उजळोद येथे शबरी माता संघटना शाखेचे उद्घाटन संपन्न. आता सविस्तर बातम्या. शहादा तालुका स्वास्थ्य धान्य दुकानदार संघटनेच्या वतीने तालुक्यातील सर्व धान्य दुकानदारांनी तहसील कार्यालयासमोर ई-पॉस मशीन हातात धरून निदर्शने केली. गेल्या 20 ते 25 दिवसांपासून शासनाने नवीन दिलेली 4G ई-पॉस मशीन सुरळीत चालत नसल्याने धान्य वितरण करताना ग्राहक आणि दुकानदार यांच्यात वारंवार वाद होत आहेत. ग्राहकांना रेशनासाठी दिवसभर थांबवावे लागते. ऑगस्ट महिन्यात येणाऱ्या सण उत्सवांच्या पार्श्वभूमीवर हे वाद अधिक तीव्र होण्याची शक्यता आहे. यामुळे ग्राहकांची नाराजी वाढत आहे. धान्य वितरण सुरळीत न झाल्यास या वादांमुळे परिस्थिती आणखी बिघडू शकते. या समस्येवर तात्काळ तोडगा काढण्याची मागणी दुकानदारांनी केली आहे. मागणीचे निवेदन तहसीलदार दीपक गिरासे यांना देण्यात आले. यावेळी शहादा तालुका स्वस्त धान्य दुकानदार संघटनेचे तालुका अध्यक्ष अरविंद कुंवर, राजू बच्छाव, ज्ञानेश्वर चौधरी, मनोहर जैन आणि तालुक्यातील सर्व स्वस्त धान्य दुकानदार उपस्थित होते.
आम्ही शहादा तालुका स्वस्त धान्य दुकानदार शासनाला असं आवाहन करतो, तालुका अध्यक्ष या नात्याने, गेल्या एक महिन्यापासून जे 4G machine दिले शासनाने ते व्यवस्थित चालत नाही. इतका त्रास होतोय, गेल्या म्हणजे एक कार्ड निघायला जवळजवळ एक तास लागतो आणि मग त्यामुळे आमच्या आणि ग्राहकांमध्ये खूप वाद होत आहे. पण ऑफलाईन वाटप करत असताना शासनाच्या नियमानुसार जे आम्हाला मार्जिन आहे शासनाचं ते अल्प आहे, कारण हा केंद्र सरकारचा कार्यक्रम आहे. तर 70 रुपये क्विंटल मार्जिन हे आम्हाला न परवडणार आहे. आम्ही 10 ते 15 दिवस दुकान चालू ठेवतो. मजुराचा पगार, घरभाडं आणि आम्हाला दलाल किती निघणार नाही, तर आम्ही वाटप कसं करायचं? लाईट बिलसुद्धा निघणार नाही. आमच्या संघटनेमार्फत आज संपूर्ण महाराष्ट्रभर आम्ही जे ई-पॉस मशीन आहे यांची अंत्ययात्रा काढणार असं आमच्या maharashtra प्रदेश राजेश आंबुसकर साहेब यांचा आदेश आहे. ही ऑफलाईनची व्यवस्था आणि ई-पॉस मशीन सुरळीत करावे, जेणेकरून ग्राहकांचा आमचा वाद होणार नाही, एवढीच विनंती करतो, थांबतो.
NDT न्यूजसाठी संजय मोहिते, shahada. जिल्हा परिषदेच्या सर्वसाधारण सभेत अजेंडा वेळेत न मिळाल्याने विरोधकांनी गोंधळ घातला. नियमाप्रमाणे सभेच्या 15 दिवस आधी अजेंडा मिळणे आवश्यक असताना फक्त 2 दिवस आधी दिल्याने विरोधकांनी आक्षेप घेतला. इतिवृत्तही वेळेत पोहोचत नसल्याच्या मुद्द्यावरून विरोधक आणि सत्ताधारी गट एकमेकांवर तुटून पडले. या गोंधळातच अजेंड्यावरील 35 विषय मंजूर करण्यात आले, ज्यामध्ये लेखाशीर्ष मंजुरी आणि विविध विकास कामांचा समावेश होता. सभेतील गोंधळ वाढताच संतप्त विरोधकांनी सभात्याग केला. एका तासात सभा आटोपण्यात आली. दरम्यान अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित आणि विरोधी सदस्यांमध्ये आरोप प्रत्यारोपांची चांगलीच देवाणघेवाण झाली.
खरं म्हणजे 31 तारखेला जिल्हा परिषदेवरती अविश्वासाचा प्रस्ताव आला होता. त्या प्रस्तावाला आम्ही सर्वजण हजर होतो. तो प्रस्ताव एक बनवा बनवी गावित परिवाराची होती असा आमचा आरोप होता आणि तो सिद्धही झाला. 21 तारखेनंतर आम्ही जिल्हा परिषदच्या सीओंना भेटलो. त्यांना सांगितलं की साहेब, आम्ही ऐकतोय की 5 ऑगस्टला जनरल बोर्ड आहे, ही गोष्ट खरी आहे का? ते म्हणाले की डेप्युटी सीओ जनरलला बोलवावं लागेल. त्यांनी त्यांना दालनामध्ये बोलवलं. डेप्युटी सीओ जनरलनी सांगितलं की अजून काही नक्की नाही, तारीख नाही, जनरल बोर्ड निघणार आहे पण आम्ही तारीख ठरवलेली नाही. आम्ही त्यांना 31 तारखेला निवेदन दिलं की आजपर्यंत आम्हाला आतापर्यंत 31 तारखेपर्यंत आम्हाला जिल्हा परिषदेचा अजेंडाही भेटला नाही, मागची प्रोसिडिंगही भेटली नाही, याची पोच आमच्याकडे आहे. आज जेव्हा 5 तारखेला जिल्हा परिषदची सर्वसाधारण सभा झाली, आम्हाला अजेंडा 2 किंवा 3 तारखेला सगळ्या सदस्यांना भेटले. जिल्हा परिषद पंचायत समिती ऍक्ट प्रमाणे प्रत्येक सदस्याला जिल्हा परिषदेचा अजेंडा व मागील सभेचं इतिवृत्त हे कमीत कमी 15 दिवसाच्या अगोदर भेटलं पाहिजे असा नियम आहे. त्या नियमाला धरून आम्ही जिल्हा परिषद सीओंना विचारत होतो की जर 15 दिवसा अगोदरचा नियम आहे तर तुम्ही आम्हाला अजेंडा 2 दिवसा अगोदर का पाठवला आणि 2 दिवसा अगोदर पाठवला. आम्ही जेव्हा 31 तारखेला तुम्हाला तुमच्या दालनामध्ये विचारलं की तुम्ही जीबी काढणार आहे का, त्याचा अजेंडा निघाला आहे का, तर डेप्युटी सीओ जनरलने तुमच्या समोर 23 सदस्यांना सांगितलं की अजून अशी कुठलीही प्रक्रिया चालू नाही. त्याच्यावरती सीओ साहेबांनी सभागृहात उत्तर दिलं की हो, तुम्ही जे म्हणताय ते खरं म्हणताय, यांनी माझ्या समोर तुम्हाला सांगितलं की सभा निघणार नाहीये.
आणि आज 5 तारखेच्या सभेमध्ये आमचा प्रश्नच तो होता की तुम्ही 2 दिवसामध्ये सभा बी काढून दिली, अजेंडा बी काढून दिला, ही कुठली लोकशाही धरून तुम्ही जिल्हा परिषदेचं कामकाज चालवताय? खरं म्हणजे आमचा रोष जिल्हा परिषदच्या सीओ साहेबांवरती आहे. सीओ साहेब एकदम मूक प्राणीसारखं जिल्हा परिषदेच्या सभागृहामध्ये बसतात, काही बोलायला तयार नाही. आम्ही त्यांना विनंती केली की साहेब तुम्ही बोला, तुम्ही IAS officer आहे, तुम्ही कस्टोडियन आहे, प्रिसाइडिंग ऑफिसर आहे, तुम्ही बोललं पाहिजे. जिल्हा परिषदची सभा, जिल्हा परिषदचं सभागृह कशा पद्धतीने कामकाज केलं पाहिजे हे खरं म्हणजे तुमच्या देखरेखीमध्ये चाललं पाहिजे. सदस्य दुसऱ्या बाकावरून उठून आमच्याकडे येतात, आमच्या हातातलं माईक हिसकवतात, ही कुठली गुंडगिरी आहे? आणि खरं म्हणजे महिलांना हे अशोभनीय कृत्य ते करतात. काय लावून ठेवलंय जिल्हा परिषदेमध्ये?
असं म्हणणं होतं की त्यांच्यापर्यंत अजेंडा पोचलेला नाही आहे, तर आपण अजेंडा हा मागे त्यांना जो दिला होता तो त्यांना भेटला नाही अशी मागे सुद्धा तक्रार होती. त्याच्यासाठी आपण या टायमाने त्यांना पोस्टाने पोचवलेला होता. त्याच्यानंतर त्यांचं निवेदन भेटलं की आमच्यापर्यंत अजेंडा पोचला नाही, तर आपण बाय हँड त्यांचं घरापर्यंत अजेंडा पोचवलेला आहे. पण जसं त्यांनी सभागृहामध्ये येऊन बघितलं की आपली संख्या नाही तर काहीतरी गोंधळ घालायचा आणि त्यांच्या वरिष्ठांसारखं त्यांनी सुद्धा या ठिकाणी गोंधळ घालायचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. माईक हिसकवायचा त्या ठिकाणी प्रयत्न केला नाही. त्या ठिकाणी आमचे सदस्य बोलत होते आणि त्यांनी गोंधळ घालायचा या ठिकाणी सुरुवात केली होती विरोधी पक्षवाल्यांनी आणि त्याच्यासाठी काहीतरी गोंधळ घालायचा आणि विकास कामं होऊ नाही द्यायचे याचा एकमेव उद्देश घेऊन ते या सभागृहामध्ये आले होते.
NDT news bureau, Nandurbar. गेल्या 2 महिन्यांपासून नंदुरबार शहरातील साक्री नाका परिसरात बिबट्याने धुमाकूळ घातला होता. नागरिकांच्या तक्रारीनंतर वन विभागाने तातडीने पावले उचलत शहरातील इमाम बादशाह दर्गा परिसरात पिंजरे लावले. अखेर 3 दिवसांच्या प्रतीक्षेनंतर रविवारी सायंकाळी 7 वाजता हिरा इंग्लिश मीडियम स्कूलजवळ असलेल्या पिंजऱ्यात बिबट्या जेरबंद झाला. बिबट्याचे वय साधारणतः 3 ते 4 वर्ष असून तो नर जातीचा असल्याचे पशुवैद्यकीय तपासणीत निष्पन्न झाले. रात्रीच त्याला सुरक्षितपणे यावल अभयारण्यात सोडण्याची व्यवस्था करण्यात आली होती आणि सोमवारी दुपारी त्याला अभयारण्यात सोडण्यात आले. ही कारवाई नंदुरबार सहाय्यक वनरक्षक कृष्णा भवर, सहाय्यक उपवन संरक्षक संजय साळुंके आणि नंदुरबार वन परिक्षेत्र अधिकारी वर्षा चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. वनपाल बिलाल शाह तसेच वन्य प्राणी संरक्षण संस्थेच्या सदस्यांनीही यात सहभाग घेतला. NDT news bureau, Nandurbar.
धुळे शहरातून वाहणाऱ्या पांझरा नदीला अक्कलपाडा प्रकल्पातून 6500 क्युसेक पाणी सोडल्याने पहिला पूर आला. सोमवारी सकाळी कालिका माता मंदिराजवळील फरशी पुलावर पाणी वाहत होते आणि दुपारनंतर धरणातून आणखी 3000 क्युसेक पाणी सोडल्याने हज्जनशाह बाबा दर्गाजवळील पूल काही काळ पाण्याखाली गेला होता. नंतर पाणी ओसरले, परंतु रात्रीपर्यंत फरशी पुलावरून पाणी वाहत होते. पांझरा नदीला पूर आल्याने अनेक नागरिक नदीच्या काठावर गर्दी करत होते, ज्यामुळे वाहतुकीची कोंडी निर्माण झाली. दोन पुलांवरील वाहतूक बंद झाल्याने मोठा पूल आणि गणपती मंदिराजवळील पुलावरील वाहतूक वाढली, ज्यामुळे वाहतुकीत अडथळे आले. महापालिकेने खबरदारी म्हणून ध्वनिक्षेपकाद्वारे नदीकाठावरील नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले. NDT news bureau, Dhule. Shahada तालुक्यातील काथर्दे दिगर येथे श्रावण शुद्ध प्रतिपदा या निमित्ताने भागवत सप्ताहाला उत्साहात प्रारंभ झाला. या धार्मिक कार्यक्रमाला परिसराच्या गावातील भाविकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली आहे. 300 वर्षाची परंपरा असलेल्या या सप्ताहामध्ये दरवर्षी भाविक भक्तिभावाने सहभागी होतात. सप्ताहाची सांगता सातव्या दिवशी आरती, भजनाच्या गजरात आणि सर्व भाविकांना महाप्रसाद वाटप करून करण्यात येणार आहे. NDT न्यूजसाठी रामेश्वर गिरासे, काथर्दे दिगर. उजळोद गावात शबरी माता संघटना maharashtra राज्य शाखेचे उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमात संघटनेचे पदाधिकारी व संस्थापक अध्यक्ष दीपक बर्डे, प्रभू नाईक, किसन ठाकरे आदी मान्यवर उपस्थित होते. या उद्घाटन सोहळ्यामुळे उजळोद गावातील शबरी माता संघटनेची शाखा अधिकृतपणे कार्यरत झाली आहे, ज्यामुळे गावातील लोकांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. NDT न्यूजसाठी प्रभू नाईक, shahada.